भाजप नेते रुषीकेश वसंत शेटे यांची संतप्त तक्रार, देवगावमध्ये उघडपणे गायीचे मांस विक्री, पोलिसांनाही चकवून आरोपी पसार. नेवासा तालुक्यातील देवगावमध्ये गायीच्या मांसाची खुलेआम विक्री होत असल्याचा धक्कादायक प्रकार उजेडात आला आहे. याविरोधात भाजपचे आक्रमक युवा नेते रुषीकेश वसंत शेटे यांनी पोलीस ठाण्यात थेट हजर होऊन रियाण यासीन शेख या इसमाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. रुषीकेश शेटे हे आपल्या आक्रमक कार्यशैलीसाठी ओळखले जात असून, गावात बेकायदेशीर आणि धार्मिकदृष्ट्या संवेदनशील प्रकारांवर नेहमीच त्यांनी रोष व्यक्त केला आहे. यावेळी त्यांनी ठामपणे आवाज उठवत थेट पोलीस ठाण्याचा दरवाजा ठोठावला. शेटे यांच्या फिर्यादीनुसार, 25 मे 2025 रोजी देवगाव येथील राजवाडा परिसरात रियाण यासीन शेख, राहणार सलाबपूर, हा बजाज सिटी 100 दुचाकी MH 17 CP 9762 वर 2 कॅरेट गायीचे मांस घेऊन विक्री करत होता. शेटे यांचे मित्र परशुराम यादव यांनी या प्रकाराचे व्हिडिओ चित्रीकरण केले. खुद्द शेटे यांनी घटनास्थळी जाऊन रियान शेख याला प्रश्न विचारले असता, त्याने मांस गायीचे असल्याची कबुली दिली व 250 रुपये किलो दराने विक्री करत असल्याचे सांगितले. यावेळी डायल 112वर कॉल करून पोलिसांना पाचारण करण्यात आले, परंतु पोलीस येईपर्यंत रियान शेख घटनास्थळावरून मोटारसायकलसह फरार झाला. घटनास्थळी पोलीस पोहोचले, परंतु मांसाचे कोणतेही नमुने हाती लागले नाहीत. धर्माच्या नावाने खुलेआम चेष्टा करणाऱ्यांना आता माफी नाही, कायद्याने त्यांना धडा शिकवलाच पाहिजे, असा थेट इशारा रुषीकेश शेटे यांनी माध्यमांशी बोलताना दिला. भाजपचे स्थानिक कार्यकर्तेही या मुद्द्यावर आक्रमक झाले असून गावात तणावपूर्ण वातावरण आहे. पोलिसांनी आता या गंभीर प्रकरणात तत्काळ कारवाई करावी, अशी मागणी होत आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.